नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण गुढे पाचगणीच्या जवळ आलो आहे. अनेक रस्ते आहेत इकडं तिकडं तिकडं इकडं, त्यामुळं नेमकं कुठं जायचं, काय करायचं आता पुढं गेल्यावर जरा आपण बघू. इथनंच नजारे दिसायला सुरुवात झालेली आहे. थोडा थोडा पाऊस पडतोय अगदी.
बसता येईना मला.
बंद करू नको.
नाही केलं.
कारण ते हे होतं ना, त्याचा दुसरा नंबर कळत नाही, कुठनं कुठं काढलंय, कुठनं कुठं काढलंय. खाली पायाखाली बघ. गाव कुठलं काय कळेना खालचं, इथं कोण नाही आहे.
मोरांचे आवाज येतात, मोरांचे. गुढे आणि पाचगणी अजून लांब आहे, पण इथनंच चांगलं दिसायला सुरुवात झाली. हे बघा, आपण आता आलोय तिथं पिवळं पिवळं सगळे फुलं उगवली.
अजून पुढं आलोय आपण, इथं सुद्धा भारी दिसते. कास पठारामध्ये आल्यासारखं वाटतंय. ही शेती पण चांगली आहे इकडची. चला. नाही चालणारच नाही ते माणूस चालणार, पुण्यातला माणूस चालणार. नीट बघ यांचं काय करतोय.
गुढे पाचगणी इकडंच ना? गुढे पाचगणी.
गुढे पाचगणी.
होय.
ते पुढच्या पोरला पोरगी.
पोराला पण माहित असेल, इथं माणूस
हवा.
बाईला विचारलं का?
विचार आता. ओ ताई, ओ ताई, गुढे पाचगणी.
वर वर गुढं पाचगणी जो रस्ता गेलाय का बघा,
हां हां.
हा
वर ते पट्टी आहे काय वर घ्यायचा.
हां, बर बर. वर रस्ता गेलाय.
हो, ते खोदलंय दिसतंय का?
हा,
पहिले हे कुठं राहतात पण? हा, हे हो, तिथंच गाव आहे.
तिथं कुठं राहतात घरात.
हो का, असं चालय ते.
इकडे गेला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इथनं खरं तर आम्ही डावीकडे जायला पाहिजे होतं, पण न विचारताच पुढं गेलो. नंतर परत मागे यायला लागला आम्हाला.
टाकीकडे देऊ का?
लिहिलंय तिथं काळगाव मोटुलवाडी शेड.
इकडे जायचंय का? कुठे जायचंय? आता किती चौथं झालं ना हे? बघा, आता चाललेलं मला सांगत नाही, ते म्हणणार मी इथं थांबून तुझं सांगतो. अशा तऱ्हेने विचारत विचारत शेवटी त्या ठिकाणापाशी जाऊन पोचलो. आता अजून पुढच्या भागात बाकीचं सगळं दाखवतो तुम्हाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.